तर मित्रांनो, आमच्या घरचं पाणीच संपलं. आता संपलं काऊन, तर याचं कारण म्हणजे हेच का आम्ही गेलतो लग्नाला आणि इकडं नळ आलते, तर टाकी पूर्ण खाली आहे. तर आता आम्हाला काहीतरी जुगाड करावं लागेल. तर त्या घरी एका घरी तर एका घरी देतो म्हणे पाणी. तर आता तिथं विचारलं तर ते शंभर रुपये एका तासाचे म्हणते. तर आम्ही पाईपलाईन इथपर्यंत, इथून इथपर्यंत लावलेली आहे. आता इथून तर तिथपर्यंत, इथून तर इथपर्यंत आम्हाला, तर आता कोणाला ना कोणाला पाईप मागावं लागते. गाईज, आता इकडून नाही, आता दुसऱ्या घरून पाणी घ्यायचं आहे. तर आता हे वापस घेऊन जातो.
काहीच पाणी काही होतं नाही आमच्या घरी. ते यांच्या घरून आम्ही ना बोर घेतलेले आहे, बोरीचं पाणी घेतलं. ते यांनी धरून आहे इथं, कारण की खूप फोर्स आहे, है ना जी?
हम्म.
कसं वाटतं पाणी गिनी काय आहे ना, मोबाईलही पडला. खूप फोर्स आहे पाण्याला. बघा, यांच्या घरी जेवण आहे आज, तर यांनी सगळे जमलेलं आहे.
ते महाराज आलेले आहे म्हणा.
महाराज महाराजाला जेवण आहे
महाराज आल्यावर एंट्री घेऊ आपण. महाराज.
याला ठेवलेलं आहे इथं. किती बरी रे गणेश. बघा इथं काला काला कैसे हो गया पाणी.
नीचे मिट्टी नहीं बैठी हुई है पानी में.
आणि हे बघा, यांनी इथं धरून आहे. अहो, खूप माती माती झाली आहे त्याच्यात
कुठं धुत का? हा, तुला तेच म्हणणार होतो ना, धुत का?
टंकीमध्ये.
तर मित्रांनो, टाकी भरलेली आहे आता. तर आता पाईप जसे तसे इकडल्या तिकडे ठेवून देतो. बघा काही जेवण झालेलं आहे आमचं. तर साईश नड्डे खाऊन राहिला आणि आम्ही हे खातो आता. मला थोडं आज बाहेरचे कामं होते, तर आता मी बाहेर जातो आणि करून घेतो ते कामं.
तर मित्रांनो बघा, मी ना तयारी गियारी केली आणि यांनी मग सोडून चालले गेले. म्हणजे आता बाबूला एक चक्कर मारून आणताय आणि यांनी एकटेच चालले ते झेरॉक्स वगैरेचं काम करायसाठी. तर आता संध्याकाळच्या पायरी मी जाईन मग त्यांच्यासोबत. आणि बघा, बाबूचे कपडे इथं सुकवले, वर तर टाक म्हणलं तर इथं टाकले. तर मला फक्त आता वेणीच घालायची आहे, बाकी सगळी माझी तयारी झालेली आहे. बघा, बाबू आलेला आहे.
काय सोडायचंच आहे ना.
साई, कुठे गेलता तू?
हा, पाया काऊन झटके तो मग मी.
चालले.
चलो bye.
हम्म हम्म bye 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 bye.
Prachi, video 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 post करतो का?
हा
व्हिडिओ पोस्ट करतो का?
पाणी आले. हा, अरे अरे, सोड, जाऊ नाही.
एकच मिनिट का.
तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर, आहे ना साई? आणि साई पण रेडी झालेला आहे. तर आम्ही बाहेर गेल्यावर दाखवतो तुम्हाला कुठे चाललो. तर साई कुठे चाललो आपण? बूम चाललो, बूम बूम बूम. हे गाडी गाडी बूम चाललं.
तर आता आम्ही डिझेल भरून घेतो मस्त. ए
पाचशे टाकून द्या
तर काय मी गुपचूप खायला आली का मामा?
मोमोज.
तू का खाता रे बाबू, तू का खाता? साईश काय खाताय तू? हा साईजला दे थोडस, थोडं. हा जमलं.
तर गाईज हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.